हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
यंदा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून श्रावणाला सुरुवात होणार आहे. श्रावण हा महिना चातुर्मासातील अतिशय महत्त्वाचा महिना, कारण चातुर्मासामध्ये भगवान श्री हरिविष्णू योग निद्रेत जातात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिव परिवारात आलेला असतो. आणि श्रावण महिना हा भगवान शिवांचा अत्यंत प्रिय असा महिना आणि खरं तर श्रावणापासूनच आपल्या सणावारांना सुरुवात होते. आणि या सणावारांच्या निमित्ताने आपण काही वस्तूंची खरेदी करतो. खूप काही वस्तू किंवा खूप काही देव खरेदी करण्याऐवजी ज्या महत्त्वाच्या आणि अतिशय प्रभावी अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या देवाऱ्यामध्ये असायला हव्यात. तर अशा कोणत्या वस्तू श्रावणापूर्वी किंवा श्रावणातील पहिल्या सोमवारापूर्वी तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. बऱ्याचशा घरांमध्ये खूप व्यसनाधीन लोक असतात, त्यांना व्यसन असतं दारूचं किंवा इतर काही गोष्टींचं किंवा बाहेरचा नाद लागलेला असतो. घरामध्ये हट्टी तापट व्यक्ती असतात, मग ती लहान मुलं असतील किंवा मोठ्या व्यक्ती असतील, तर त्यांचा तापटपणा दूर व्हावा, ते शांत व्हावेत, घरातील वातावरण जे आहे तर ते शांत राहावं, यासाठी या ज्या काही वस्तू तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर त्या अतिशय प्रभावी आहेत. त्यांचा खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल, सकारात्मक बदल हे तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. आणि श्रावणामध्ये या वस्तू स्थापन करण्याचं कारण म्हणजे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि भगवान शिवांचा प्रिय महिना आहे. या महिन्यामध्ये शिवतत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं आणि या शिवतत्वाचा लाभ घेण्यासाठी या ज्या काही वस्तू आपण खरेदी करून आणल्या तर त्याचे आपल्या घराला लाभ होतातच. आता जेही तुमच्या घरातील व्यसनाधीन व्यक्ती आहे त्यांचं व्यसन दूर व्हावं, हट्टी तापट मुलांचा हट्टीपणा दूर व्हावा यासाठी या वस्तू तुम्हाला श्रावणापूर्वी खरेदी करून आणायच्या आहेत. तसा श्रावण महिना हा पंचवीस जुलैपासून सुरू होणार आहे, पण तेव्हा नाही जमलं तर श्रावणातील कोणत्याही सोमवारी तुम्ही या वस्तूंची स्थापना करू शकता, कारण श्रावणातला प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ असतो आणि अनेक सणवार श्रावणामध्ये येतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही या वस्तूंची खरेदी करून आणू शकता. आता जेही व्यसनाधीन लोक आहेत आणि घरामध्ये आजारपण आहे किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कटकटी होत असतात, सगळं काही सुरळीत असताना देखील या गोष्टी जर तुम्हाला वारंवार तुमच्या घरामध्ये घडत असतील तर एक अतिशय महत्त्वाची वस्तू जी भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे आपल्या देवघरामध्ये स्थापित करायची आहे.
श्रावणापूर्वी किंवा श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी या वस्तूंची तुम्ही स्थापना करू शकता. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती आपल्याला देवघरामध्ये स्थापित करायची आहे, ते म्हणजे भगवान शिवांना प्रिय असलेले, भगवान शिवांचं स्वरूप असलेले रुद्रयंत्र. आता रुद्रयंत्र माझ्याही देवाऱ्यामध्ये मागच्या दोन वर्षापासून मी स्थापित केलेले आहे आणि याचे खूप सुंदर असे अनुभव सुद्धा मला आलेले आहेत. तर रुद्रयंत्र हे मी स्वामी समर्थ यांच्या दिंडोरी प्रणित मार्गाच्या केंद्रातून घेतलेलं आहे. तुम्हालाही जर घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या जवळपास असलेल्या केंद्रातून घेऊ शकता. तर तुम्ही तुमच्या घराजवळ जर केंद्र नसेल तर गुरुपीठ ऍप आहे जे दिंडोरी प्रणित मार्गाचं आहे, तर त्यावरून सुद्धा तुम्ही ऑनलाईन तुमच्या घरामध्ये मागवू शकता. आणि तुम्हाला मी एवढंच सांगेल की तुम्ही योग्य ठिकाणाहून घ्या, जेणेकरून त्याचा प्रभाव तुमच्या आयुष्यावरती पडेल. उगीचच कुठूनही घ्यायचं नाही, कारण ते पंचधातूचं बंडेल असतं, भरीव असावं आणि त्यावरती सेवा करूनच गुरुपीठवरून ते येत असतं. त्यामुळे ते अतिशय शक्तिशाली असतं आणि घरी आल्यानंतरही आपल्याला यावरती सेवा करावी लागते. असं हे रुद्रयंत्र तुम्हाला श्रावणापूर्वी तुमच्या देव्हाऱ्यात स्थापित करायचं आहे. घरामध्ये असलेल्या व्यसनाधीन लोकांना यावरती केलेल्या अभिषेकाचं पाणी किंवा घरातील आजारी व्यक्तींना, घरातील हट्टी तापट लोकांना किंवा आजारी असलेल्या व्यक्तीला, लहान मुलांना तुम्ही यावरती अभिषेक करून ते तीर्थ जर प्यायला दिलं तर विशेषतः श्रावणातील सोमवारात हे देणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. श्रावणातील सोमवारी तुम्ही यावरती अभिषेक करून ते तीर्थ तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला देऊ शकता. तर पहा, व्यसनाधीन लोकांचं व्यसन यामुळे सुटतं, एवढं हे प्रभावी यंत्र मानलं जातं. त्यामुळे याची स्थापना तुम्ही नक्की तुमच्या देवाऱ्यामध्ये करू शकता. याशिवाय तुमच्या घरामध्ये लहान मुलं सतत किरकिरेपणा करत असतील, नजर लागत असेल मुलांना किंवा मुलं जर हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील तरी देखील यंत्र हे अतिशय प्रभावी आहे. तर या यंत्रावरती ठेवण्यासाठी अशी रुद्राक्षाची माळ मिळते, तर ही सुद्धा ओरिजिनल आहे. गुरुपीठ वरूनच ही रुद्राक्षाची माळ जी आहे तर ती तुम्हाला ओरिजिनल मिळेल किंवा जवळच असलेल्या स्वामी केंद्रातनं सुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता. तर बघा, तुम्ही तिथे कुठेही घ्यायला जाऊ नका, इथे तिथे जिथे शाश्वत नाही किंवा जिथे शाश्वती नाही अशा ठिकाणी तुम्ही घेऊ नका. जिथे ओरिजिनल मिळते त्या ठिकाणीच तुम्हाला घ्यायचे आहे. म्हणून नक्कीच तुम्ही गुरुपीठ ऍप जे आहे तर ते सर्च करा गुगलवरती, तर तुम्हाला रुद्राक्षाची माळ आणि रुद्रयंत्र जे आहे तर ते श्रावणासाठी तुम्ही तिथून ऑनलाईन मागवू शकता. जसं आपण श्रीयंत्राभोवती कमळगठ्ठ्याची माळ गुंडाळून ठेवतो तसं अगदी सेम रुद्रयंत्राच्या भोवती ही रुद्राक्षाची माळ एकशे आठ मण्यांची असते तर ती ठेवली जाते. तर अशाच पद्धतीने याची स्थापना तुमच्या देवाऱ्यामध्ये करायची असते. पहिल्याच दिवशी आणल्यानंतर त्यावरती म्हणजे स्थापना करण्यापूर्वी त्यामध्ये देवतत्व यावं किंवा या यंत्रामध्ये एक शक्ती यावी यासाठी त्याची स्थापना विधिवत करावी. असंच आणून ठेवलं आणि मग त्याचा काहीच लाभ झाला नाही असं नको व्हायला, म्हणून तुम्हाला ही याची स्थापना जी आहे तर ती विधिवतच करावी लागते. या व्यतिरिक्त जर तुमच्या देवाऱ्यामध्ये शिवलिंग नसेल तर शिवलिंगाची स्थापना सुद्धा तुम्ही श्रावणापूर्वी करू शकता. आपल्या देवाऱ्यात मोजकेच देव असावे, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा देव म्हणजे किंवा देवाची मूर्ती म्हणजे महादेवाची पिंड किंवा शिवलिंग.
हे शिवलिंग भरीव असावं, पंचधातूचं असावं आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी पारद शिवलिंगाची स्थापना करावी. पारद शिवलिंग अतिशय शक्तिशाली मानलं जातं. पारद शिवलिंग म्हणजे पारा किंवा मर्क्युरी पासून बनलेलं शिवलिंग. तर ते शिवलिंग बनवण्यासाठी बराच खर्च येतो, म्हणून ते थोडंसं महाग पण असतं. पण हे घेणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही असं पंचधातूचं शिवलिंग सुद्धा नक्कीच खरेदी करून आणू शकता. शिवलिंग हे भरीव असावं, आतून पोकळ नसावं, वरती नाग नसावा, समोर नंदी नसावा, कारण देवघरातील देवांच्या मूर्तीविषयीचे काही नियम आहेत. तसेच शिवलिंग तुमच्या देवाऱ्यात असायला हवं. माझ्याही देवाऱ्यामध्ये शिवलिंग तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं. माझ्या देवघरातील शिवलिंग हे मी राम मंदिर इथे म्हणजे तुळशीबागेत जे राम मंदिर आहे तर त्याच्या आजूबाजूला जी पूजेच्या साहित्याचे दुकान आहे तिथून मी ते घेतलेलं आहे. आणि जी आपली रुद्राक्षाची माळ आहे ती मात्र मी आपल्या स्वामींच्या केंद्रामधून घेतलेली आहे. तर मला पाऱ्याचा शिवलिंग सुद्धा तेव्हा घ्यायचं होतं, पण ते बरंच महाग होतं, त्यामुळे मी तेव्हा ते घेतलं नाही. पण माझी घेण्याची इच्छा आहे आणि लवकरच ती मी घेईन आणि जर मी घेतली तर ती तुमच्यासोबत शेअर सुद्धा करेल. कारण पारद शिवलिंग जे असतं तर ते ज्या घरामध्ये असतं तिथे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहत नाही. तसेच आपल्या आसपास कितीतरी किलोमीटरचा भाग जो आहे तर तो पारद शिवलिंग कव्हर करत असतो. त्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. एवढं ते प्रभावी शिवलिंग मानलं जातं. तसेच तुमच्या घरातील व्यसनाधीन लोकांचं व्यसन सुटतं, घरातील भांडण, कटकटी, वादविवाद हे सुद्धा संपुष्टात येतात बऱ्याचशा प्रमाणामध्ये. एवढं ते शक्तिशाली शिवलिंग आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच पारद शिवलिंगाची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करावी. म्हणजे तुम्ही जर श्रावणातील पहिल्या सोमवारी केलं तर अतिशय उत्तम आहे. जेव्हा तुम्हाला नाही जमलं तर श्रावणामध्ये चार सोमवारी यंदा आलेले आहेत, कोणत्याही एका सोमवारी तुम्ही शिवलिंगाची स्थापना करू शकता. पारद शिवलिंग घेणं नाही झालं तर हे शिवलिंग जे तुम्हाला दिसत आहे पितळेचं किंवा पंचधातूचं हे तुम्ही स्थापित करू शकता. या व्यतिरिक्त जर तुमच्या घरामध्ये कवड्यांचं तोरण नसेल तर कवड्यांचं तोरण लावा. कितीही आर्टिफिशियल फुलांची तोरणं तुम्ही लावली असतील तरी सुद्धा कवड्यांचं तोरण आपल्या दाराला असणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्या घराला किंवा ज्या दाराला कवड्यांचं तोरण असतं त्या घरामध्ये देवी लक्ष्मी प्रवेश करते. लक्ष्मीची पावलं सुद्धा तुम्ही उंबरठ्यावरती लावू शकता. तांब्याचा सूर्य देखील तुमच्या घरामध्ये तुम्ही लावू शकता. तांब्याचा सूर्य आपल्या घरामध्ये पूर्व भिंतीला लावावा. जर तुमचं घर पूर्वमुखी असेल तर उत्तम आहे आणि जिथे तुम्ही दरवाजाच्या बाहेरच हा तांब्याचा सूर्य लावू शकता. तर याचे सुद्धा खूप सुंदर अनुभव आलेले आहेत लोकांना. तर तुमच्या घरामध्ये जी वस्तू नाही त्याची स्थापना तुम्ही देवाऱ्यामध्ये करायची आहे, तेही श्रावणापूर्वी करायचे आहे. आणि एकदा का या वस्तू तुम्ही खरेदी करून आणल्या की परत परत तुम्हाला या वस्तू खरेदी करण्याची गरज नाही. आयुष्यभर तुमच्या घरामध्ये याचा प्रभाव जो आहे तर तो होत राहतो आणि तुमचं आयुष्य जे आहे तर ते सुखमय होतं, भरभराटीचं होतं. त्यामुळे या वस्तू आपल्या घरामध्ये असाव्यात. चला तर मग आजचा हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.